नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. आज रयतेचे राजे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. राज्यभरात आज शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. तिथीनुसार साजरी केल्या जाणाऱ्या या शिवजयंतीला अनेक ठिकाणी प्रभात फेरी, विविध कार्यक्रम घेण्यात आले. किल्ले शिवनेरीवर आज आकर्षक सजावट करत शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला गेला. शिरूर शहरातही अतिशय जल्लोषात आणि उत्साहात शिवजयंती साजरी केली गेली. दरम्यान आज शिवजयंतीच्या दिवशी पुणे आळंदी महामार्गावर एक वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. या महामार्गावर शिरूर लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार डॉ.अमोल कोल्हे शिवज्योत घेऊन धावले. पुणे आळंदी मार्गावर तरुण शिवप्रेमींसोबत कोल्हेंनी शिवज्योत हाती घेत शिवरायांच्या जयघोषात या रॅलीत सहभाग घेतला. यावेळी तरुणांमध्ये एक वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. दरम्यान तरुण मावळ्यांसोबत दौडल्यानं समाधान वाटलं असून शिवाजी महाराजांचे ऋण कधीच फिटणारे नाहीत अशी भावना यानंतर कोल्हेंनी व्यक्त केली आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे ना? होय, 5 लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील 94 गावं, 65 वाड्या, 35 वस्त्या, पारनेर तालुक्यातील 17 गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील 10 गावं अशा एकूण 121 गावांमध्ये 5 लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या 100% प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.